Audio Jungle.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर व समस्त बौद्ध समाज माणगाव यांच्या वतीने घेण्यात आलेल्या 22 मार्च ऐतिहासिक माणगाव स्मृती परिषद मोठ्या उत्साहात साजरी झाली. सामाजिक कार्याचा वसा एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे नेणारी व समाजाला आत्मसन्मान व आत्मविश्वास देणारी ही माणगाव परिषद भारताच्या इतिहासातील एक सुवर्णमय क्षण होता. तो तसाच जागृत ठेवावा, असे मत भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी व्यक्त केले. तसेच महिला समता सैनिक कोल्हापूर बटालियन युवक युवतीने केलेल्या प्रात्यक्षिकाचे कौतुक केले. तसेच संविधान जागृतीसाठी सर्वांनी एकत्र येऊन सामाजिक राजकीय कार्यात एकजूट दाखवावी, असे मत भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट एस. के. भंडारे यांनी व्यक्त केले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे भिक्खू संघाचे कोषाध्यक्ष पूज्य भंते धम्मप्रियजी व त्यांचा संघ उपस्थित होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले हे होते. यावेळी आप्पासाहेब पाटील यांचे वंशज ॲडव्होकेट विनीत पाटील हे उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय सचिव भिकाजी कांबळे, राज्याध्यक्ष उत्तम बोराडे, राज्य संघटक रुपेश तामगावकर, चैत्यभूमीचे कार्यवाहक भोसले, कोल्हापूर जिल्हा दक्षिणचे अध्यक्ष एस. व्ही. आयनेकर, महिला अध्यक्ष रेखा बनगे, हिशोब तपासणी सुरेश सिद्धार्थ, संस्कार उपाध्यक्ष दीपक मांजरेकर, पर्यटन उपाध्यक्ष शीतल कांबळे, शशिकला मानगावकर, मनीषा कुरणे, हर्षवर्धन भुयेकर, संरक्षण उपाध्यक्ष राजेंद्र कांबळे, सूर्यकांत ढाले, रमाकांत काकडे, बाळासाहेब जमने, अरुण कांबळे, निलेश कांबळे, सुरेश सरनाईक, महादेव महाजन, दादासाहेब गायकवाड, विश्वनाथ कांबळे, तालुका अध्यक्ष बबन कांबळे, प्रभाकर कांबळे, संजीवन सुळगावे, उत्तम जाधव, बाबासाहेब कांबळे, M. S. Kamble, Tanaji Bhosale, doctor M. S. Kamble, Jeevan Shewale, प्राध्यापक जयकुमार सरतापे, कोल्हापूर शहराध्यक्ष टी. एस. कांबळे, हुपरी शहराध्यक्ष आनंदराव कांबळे, मेजर तुकाराम कांबळे, प्रवीण पकाले, अमित कांबळे, नितीन शिंगे, माणगाव ग्रामस्थ, संपूर्ण कमिटी, सर्व महिला उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शिरोळ तालुक्याने युवक आणि युवती समता सैनिक दलाने केलेल्या दांडपट्टा, लाठीकाठी व लेझिम हे आजच्या कार्यक्रमाचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस संतोष भुयेकर व आभार कोषाध्यक्ष सतीश मानगावकर यांनी केले. BSI न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.